महाराष्ट्राचे लाडके सुपरस्टार सयाजी शिंदे यांनी सिद्धनेली तालुका कागल येथून दिला संपूर्ण महाराष्ट्राला एक आव्हान सिद्धनेली गावासारखं आपण ही आदर्शवत गाव बनाव आणि एक परिवार एक झाड वृक्षारोपण करावं गाव असं आहे की ज्यांनी पानंद रस्त्याला झाडं लावली आणि ती वाढली आणि आता दुसरी स्वरूपात दिसतात महाराष्ट्रात पहिलं गाव आहे की एक परिवार एक झाड योजना सिद्धने लावलेली आहे मला असं वाटतं की एक हजार फळझाडं एक हजार फुलझाडं म्हणजे सतराशे पन्नासशे वस्ती असलेलं घरा उमरतं असलेलं गाव त्या प्रत्येक परिवारानं एक झाड लावा ही महाराष्ट्रासाठी ती अशी ही ती महाराष्ट्रासाठी अतिशय आदर्श घटना आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं एक परिवार एक झाड ही योजना राबवावी आणि सिद्धनयर्लीचा आदर्श घ्यावा आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांना विनंती आहे की त्याने आपल्या सरपंचांनी आपल्या गावातल्या प्रत्येक परिवाराला एक झाड द्यावं तुम्हाला झाड मिळत नसेल काय प्रॉब्लेम असेल तर सह्याद्री देवराला सांगावं मला सांगावं महाराष्ट्रातून कुठून पण तुम्हाला झाड उपलब्ध करून देऊ तुम्ही फक्त वाढवा आणि जपा धन्यवाद आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना सांगायचं आहे एक श्वास आणि एक अन्न नसलं तर तुम्ही जगू शकता अशाच आपल्या भागातील आणि जिल्ह्यातील घडामोडी मिळवण्यासाठी न्यूज ग्रेट महाराष्ट्र चॅनल आजच सबस्क्राईब करा ग्रेट महाराष्ट्र कोल्हापूर